राऊत काल तुम्ही शरद पवारांची भेट घेतली शरद पवार स्वतः पत्रकार परिषद घेत आहेत काय नेमकं भेटीत झालं विषय आहे आणि अमित शहानी केलेल्या टीकेचाही विषय शरद पवार साहेब आणि मी भेटलो यात नवीन काय महाराष्ट्रामध्ये एकमेकांना भेटत राहिलं पाहिजे कटुता जी आहे ती सत्ताधारी पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये कोणत्या प्रकारची कटुता किंवा भेदाभेदी नाही पवार साहेबांच्या आज पवार साहेब पत्रकार परिषद घेत आहेत त्यावर लक्ष ठेवा इतकंच मी सांगेन देखियेगा अभी अभी इंडिया अलायस करेगा क्यों नहीं करेगा अगर हम इंडिया अलायंस को जिंदा नहीं रखेंगे तो अपोजिशन जिंदा नहीं रहेगा मार देंगे ये लोग खत्म कर देंगे ये तानाशाह है खतरनाक लोग है हमारे सामने दिल्ली में क्यों बात ऐसी है कि जैसे हमने कहा यह बात सही है कि इंडिया अलायंस लोकसभा चुनाव के लिए ही बना था लेकिन उसको अब बकरार रखना देश की जरूरत है लोकतंत्र की जरूरत है विधानसभा दिल्ली की है अब वहां कांग्रेस और आप आम आदमी पार्टी दोनों को लगता है कि हमारी ताकत है दोनों लोकसभा में एक साथ लड़े थे एक भी सीट नहीं जीत पाए अगर बैठकर उसमें कुछ सुलह हो जाता है तो हम सबको आनंद हो जाता है वैसे महाराष्ट्र में भी, भी हमने कहा है कि जो लोकल बॉडी चुनाव है वो कार्यकर्ताओं के चुनाव रहते हैं वहाँ हमको अलायंस करना मुश्किल होता है लेकिन विधानसभा और लोकसभा में ज़रूर हमारा अलायंस रहेगा उसमें कोई दो राय नहीं है लेकिन ये जिस तरह से खबरें आप दे रहे हैं कि इंडिया अलायंस टूट गया महाविकास अगाड़ी टूट गई ऐसा नहीं है अलग अलग पार्टी है अलग अलग विचारधारा होती है हम एक साथ आते हैं लोकतंत्र के लिए संविधान के लिए लोगों के लिए तो सबको कुछ ना कुछ कॉम्प्रोमाइज़ करनी पड़ती है जैसे कि हम ये हमेशा कहते थे कि भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी है जब हम एन में थे तो भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी होने के नाते बड़ा भाई होने के नाते दिल्ली में सबको संभाल कर आगे जाने की जिम्मेदारी बीजेपी की रहती वैसे ही कांग्रेस पार्टी हमारे अलायंस में एक बड़ी पार्टी है अगर कांग्रेस बड़ी पार्टी है कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है नेशनल पार्टी है एक इतिहास है उनका तो हम सबको एक साथ लेकर लीडरशिप करने की जिम्मेदारी कांग्रेस पार्टी की ही होनी चाहिए यह हमारी हमेशा राय रही उद्धव ठाकरे साहब की भी राय रही और डायलॉग होना चाहिए हमेशा अगर डायलॉग नहीं होगा तो कौन युति अलाय तक सर्वाइव नहीं करते बाहर राष्ट्रीय स्मारका पदा हकालपट्टी करा शिवसेना शिंदे एक बे लक्ष ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माज आहे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो दिल्लीचे बूट चाटणं बरं का दिल्लीचे बूट चाटणं महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणं हे जर मोठं कार्य असेल तर ही आताचा जो गट आहे शिंद्यांचा तो ते करते आम्ही स्वाभिमानानं उभे राहिलेलो आहोत अटल बिहारी वाजपेयी जे असतील अडवाणी जे असतील जे आमचे काय संबंध होते आने हे समजून घेतलं पाहिजे आणि आता जे कोणी हे फडफड फडफड करतायत बरं का पाळलेले पोपट तर त्यांना हा बोलण्याचा अधिकार नाही त्या सगळ्यांनी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिव यांच्या शिवसेनेची शकल उडवून महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान केलेलं आहे काल ज्या पद्धतीनं अमित शहा महाराष्ट्रात आले आणि माननीय शरद पवार साहेब उद्धव उद्धवसाहेबांवर बोलले आणि बोलून गेले पिचकारा टाकून गेले हे जर यांना मान्य असेल ना हे जर त्यांना मान्य असेल तर हे महाराष्ट्रद्रोही लोक आहेत आज फक्त हातामध्ये सत्ता आहे पैसा आहे म्हणून त्यांची ही मस्ती चाललेली आहे माननीय हिंद सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना काढा असं बोलताना त्यांच्या जीवात झडत कसं नाही का माझा प्रश्न आहे पण तुमच्या पक्षामध्येही हा आता कोलू लागला आहे राष्ट्र ज्या तुमच्या पक्षाचे नेते तसं म्हणतात ती नक्की जवळजवळ काँग्रेस झाली आहे निवडणूक काळातील पदाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नाही असंही मला भास्कर जाधव काय बोलले ते तुमच्याकडनं मला समजताय त्यांच्याशी मी चर्चा करेन आमचे सहकारी आहेत ते अनेक वर्ष ते राजकारणात आहेत शिवसेनेमध्ये आहेत त्यांचा राजकारणाचा अनुभव दांडगा आहे आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू पण पक्ष संघर्षाच्या आणि कठीण काळातून जात असताना आमच्यासारख्या नेत्यांची जबाबदारी आहे ने ती अत्यंत जबाबदारीनं आणि संयमानं काम केलं पाहिजे प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच असं नाही शिवसेना प्रमुखाने घेतलेल्या भूमिकांवरती सुद्धा मतभेद झालेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे तरीही बाळासाहेबांनी हा पक्ष ताकदीनं पुढे नेला आणि आम्ही सगळे त्या प्रवासातले त्यांचे साथी आहोत आर प्रमुख मोहन भागवत असं की रामलल्लाची देशात खऱ्या स्वातंत्र्याची मुहूर्त मिळाली बघा रामलल्ला काय आर एस आणला नाही ना या देशामध्ये दे। किंवा जे आम्ही पोस्टर्स पाहिले त्या प्राणप्रतिष्ठेच्या प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच असं नाही शिवसेना प्रमुखाने घेतलेल्या भूमिकांवरती सुद्धा मतभेद झालेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे तरीही बाळासाहेबांनी हा पक्ष ताकदीनं पुढे नेला आणि आम्ही सगळे त्या प्रवासातले त्यांचे साथी आहोत आर एस प्रमुख मोहन भागवत असं म्हणतात राम की रामलना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची बघा काय आर एस ने आणला नाही ना या देशामध्ये किंवा जे आम्ही पोस्टर्स पाहिले त्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला की प्रधानमंत्र्यांचं चित्र आणि राम लहान आणि रामाला बोट धरून प्राणप्रतिष्ठेला घेऊन चालले आहेत त्याला ते स्वातंत्र्य म्हणतात का स्वतः राम पारतंत्र्यात आहे या देशाचं स्वातंत्र्य कशात आहे हे जर आमच्या प्रिय चालकांना समजून घेता येत नसेल तर ते त्या संघटनेचं दुर्दैव म्हणावं लागेल आज देशाचा कोंडवाडा झालेला आहे एवढंच मी सांगतो आणि प्रभू श्रीराम यांचं मंदिर उभारून एक मोठं कार्य सगळ्यांनीच केलं आहे आणि ते कार्य करण्यामागे फक्त एखादा पक्ष किंवा एखादी संघटना नाही त्याच्यासाठी अनेकांनी रक्त आणि बलिदान दिलेलं आहे कराड याला अजूनही लावला जात नाही आणि देशमुख कुटुंबियांना अजूनही आंदोलन करण्याची वेळ येते आहे फक्त आश्वासन त्या पण तिकडे काही नाही कारण फडणवीस साहेबांनी सांगितलंय तुमच्या कोणालाही सोडणार नाही म्हणजे कराड सोडून सगळ्यांना मी अटक करीन आणि कारवाई करेन वाल्मिकी कराड यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं नक्की काय नाता आहे याच्यावरती आता एखादी एसआयटी नेमावी लागेल ती नातं तपासण्यासाठी आणि कोणासाठी देवेंद्रजी हे करतायत पाठीशी घालतायत हा एक रहस्याचा विषय कोणाला वाचव अजित पवारांना वाचवतायत की त्यांच्या मंत्रिमंडळातील आणखीन एक बीडचे मंत्री आहेत मुंडे त्यांना वाचवतायत की अजून काही रहस्य आणि गुपित आहे कोणाला वाचू इच्छित आहेत ते त्यांनी एक एस आय टी आता आधीची बरखास्त केली नवीन एस आय टी नेमली आता वाल्मिकी कराडना का वाचवलं जात आहे फडणवीस का वाचवतायत यासाठी वेगळे एस आय टी नेमायला हवे एकनाथ शिंदे गुट काही निर्णय एकनाथ शिंदे गुट जो बोलता है उनके पीछे सूत्रधार कोण आहे सबको मालूम है अगर इस प्रकार की भाषा ये लोग करते हैं तो 40 साल तक ये लोगों ने ठाकरे फैमिली का जो नमक खाया है जो नमक खाया है ठाकरे फैमिली का उसे नमक हरा ही बोलना चाहिए आप सत्ता के लिए पार्टी छोड़ दी आपने पार्टी तोड़ दी आपने दिल्ली के तलवे चाटने का काम शुरू किया सब कुछ किया लेकिन आप उद्धव ठाकरे जी को बाला ठाकरे के स्मारक के पद से हटाना आप चाहते हो उसका मतलब है कि आपका पूरा ब्रेन वॉश हो गया है बस और आप अब हमारे कभी नहीं बनेंगे ना रहेंगे देखिए आर एस एस के सरसंघ चालक ये एक सम्मानीय व्यक्ति है जरूर लेकिन वो संविधान की निर्माता नहीं है ये देश के कानून नहीं बनाएंगे और न कानून वो बदलेंगे प्राण प्रतिष्ठा रामलला की ये देश के लिए गर्व की बात रही और मंदिर बनाने में सभी का साथ रहा सभी का बलिदान रहा आपने कहा है भगवत साहब ने कि देश स्वतंत्र हो गया उस दिन एक गलत बात है रामलल्ला इस देश में हजारों लाखों साल से है और रामल्ला के लिए पहले भी आंदोलन हमने किए हैं और करते रहेंगे लेकिन आप रामल्ला के नाम पर राजनीति मत करिए तभी देश सच मायने में स्वतंत्र होगा क्या संवाद त्यावरून आता शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांच्यावरून आता प्रभाव येतात असं म्हणत आहेत की अमित शहा आणि मोदींना ज्या पद्धतीने आहेत उद्धव त्या पद्धतीने भाजप आता त्यांना जवळ घेतली नाही माहिती त्यांचा प्रश्न नाही आहे ना आम्ही त्यांच्यासारखे चाटे नाही आहोत ना आम्ही एक आमची भूमिका आमचा मार्ग महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलेला आहे आणि त्या दिशेने आम्ही निघालेलो आहोत तुम्ही डरपोक लोक आहात जे बोलतायत ते डरपोक आहेत ते भ्रष्ट आहेत आणि आपले भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि तुरुंगाला घाबरून हे लोक भारतीय जनता पक्षाचे अमित शहाचे बूट चाटत आहेत हे सत्य आहे हे मान्य केलं पाहिजे त्यांनी चला थँक्यू नरेंद्र मोदी पुन्हा इलेक्शन क्या यही सच्चाई रहेगी कि हर पार्टी अलग अलग लड़ने वाली है बात ऐसी है कि ये उनके पार्टी का निर्णय है या उनके महायुति का निर्णय है लेकिन मैंने पहले भी कहा कि हम भारतीय जनता पार्टी के साथ हमारा जब अलायंस था तब भी हम लोकल बॉडीज में अलग अलग लड़े हैं कार्यकर्ताओं को मौका नहीं मिलता है लोकसभा की बात अलग होती है विधानसभा की बात दिल्ली में जो हुआ है इसलिए हुआ है ना कांग्रेस और आप आम आदमी पार्टी में कार्यकर्ता कब लड़ेगा कार्यकर्ता हमेशा झाड़ू पोछाई करेगा नहीं उनकी लड़ने की इच्छा है हार जीत तो होती रहती है लेकिन उनको लड़ने दो तभी पार्टी का विस्तार होगा और पार्टी मजबूत होगी तो ने, ने कहा जो मुस्लिम जो देश को अपना नहीं मानते जो तिरंगे को अपना नहीं मानते उन्हें नहीं रहना चाहिए क्या आपकी उसमें नई बात क्या है देश में और भी जाति धर्म के लोग है सिर्फ मुसलमान नहीं है और जो भारतीय जनता पार्टी में है जो इस देश के संविधान को नहीं मानते जो तिरंगा को नहीं मानते अपने मुख्यालय पर पचास साल तक तिरंगा नहीं फहराया उनके साथ ये लोग बैठे अब बैठे हैं ना तो आप दादा ज्ञान मत दीजिए ये जो बात है ये बाला साहब ठाकरे ने पहली बार कही थी कोई भी हो किसी भी धर्म का हो जो देश का संविधान और देश का तिरंगा नहीं मानते हैं उसे उस हमारे देश में रहने का अधिकार नहीं है ये सबसे पहले देश में हिंदू उदय सम्राट बाला साहब ठाकरे ने कहा था नई बात क्या है मुझे मुझे कुछ कहना ही नहीं है बीजेपी वाले जो बोलते हैं वो कभी करते नहीं अमित शाह